असं जर ठाकरे नावाचा ब्रँड असता तर बाळासाहेब जिवंत असताना 288 आमदार आले असते.
ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येत आहे. तुम्ही ज्या बाळासाहेबांना वंदनीय मानतात ते ठाकरे बंधू येत आहेत, आनंद आहे का, कसं काय वाटतंय?
बघा, 15 वर्षाआधी एकत्र आले असते तर काहीतरी परिणाम जाणवला असता, पण बाळासाहेबांचा विचार सोडून उद्धव साहेब गेले, त्याच्यामुळे आज हिंदुत्व शिल्लक राहिले नाहीये. आणि राजसाहेबांनी देखील या सगळ्या गोष्टीला टाळीला टाळी देण्याकरता खूप उशीर केला आहे. मला नाही वाटत की याचा काही फार फरक महाराष्ट्रावर पडेल.
ठाकरे आडनावाचा ब्रँडचा फरक नाही.
आता राहिलेला नाही.
ब्रँड राहिलेला नाही.
आता तुम्ही किती लोकांशी संपर्क करता, किती लोकांची कामं करता याच्यावर डिपेंड आलेलं आहे.
आता मुंबई
असं जर ठाकरे नावाचा ब्रँड असता तर बाळासाहेब जिवंत असताना 288 आमदार आले असते. तेव्हा पण आपण 70-74च्या पुढे कधी गेलो नाही.
मुंबई निवडणुकीच्या अनुषंगाने असं चालू.
आता ते तर निवडणुकीच्या अनुषंगाने चालू नाही, तर मला सांगा की मराठी भाषा या विषयावर त्यांनी केलं. मला सांगा, आज तुम्ही आम्ही परराज्यात जातो, तुम्ही मराठी बोलणार आहात का? मग तुमच्या मुंबई, ठाण्या, पुण्यात सगळ्या ठिकाणी KG 1 KG 2च्या इंग्लिशच्या स्कूल शिकतात, जिथे MPSC शिक्षण होतं तिथं तुम्ही हिंदी तुम्हाला कंपल्सरी, मग तुमच्या पोरांना तुम्ही हिंदी नाकारता का तिथे शिकायला? सांगा, कोणता मुंबईकर नाकारतो, कोणता ठाण्यावाला नाकारतो? आणि आज हिंदीच काय, तुम्हाला जगामध्ये टिकायचं असेल तर सगळ्या भाषा अवगत आल्या पाहिजे. मग छत्रपती संभाजी महाराजांनी 16 भाषा शिकले, मग ते मूर्ख होते? छत्रपती शिवाजी महाराज बहुभाषिक होते, तारा राणी, येसुबाई, जिजाऊ मासाहेब या सगळ्यांनी अनेक भाषा शिकल्या हिंदी भाषासह, मग ते लोक काय मूर्ख होते का? आणि त्याच्यामुळे या भाषेवरून वाद करून मतांचं गणित राजकारण करणं हे चुकीचं आहे. मग मी तर डायरेक्ट बोललो, अनेक ठिकाणी बोललो की जर पाकिस्तानचा आतंकवाद रोखायचा असेल तर उर्दू पण आपल्याला अवगत असली पाहिजे, त्याच्याशिवाय पाकिस्तानच्या आतंकवादी मनसुबे आपण पण उधळू शकत नाही.
काय तुमचं मत?
त्याला लागूनच प्रश्न आहे, केडिया म्हणतो मराठी बोलण्याची लाज वाटते मला.
जो कोणी मराठी बोलण्याची लाज वाटून म्हणतो त्याचं थोबाड फोडलंच पाहिजे. पण हिंदीचा आम्हाला हिंदी राष्ट्रभाषा जरी असली पण मराठीचा अपमान देखील आपण सहन करता कामा नये. पण माझा पुन्हा प्रश्न आहे की ज्यावेळेला आम्ही परराज्यात जातो त्यावेळेला आम्ही तिथं काय बोललं पाहिजे?
मग तेच परराज्यातले लोक महाराष्ट्रात येऊन जर मराठी बोलत नसतील, हिंदीच बोलायचं म्हणत असतील, तर त्यांच्याबद्दल काय मत आहे मग आता?
मला वाटतं की बऱ्यापैकी आता आम्ही ज्याची संवाद साधतो ते लोक तर आमच्याशी मराठीतच बोलतात, बऱ्यापैकी बोलतात.
नाही. ठीक आहे.
ठीक आहे,
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.